नमस्ते, कोन्निचिवा. JLPT N4चा भुंपो म्हणजे व्याकरणाच्या पेपरामध्ये कोतोबानो त्सुकाईकाता हा एक प्रश्न असतो जो बऱ्याच मुलांना कठीण जातो. त्यामध्ये एक शब्द दिलेला असतो आणि तो शब्द चार वेगवेगळ्या वाक्यांमध्ये वापरलेला असतो. त्या चार वाक्यांपैकी कोणत्या वाक्यामध्ये त्या शब्दाचा योग्य अर्थ व्यक्त होतोय ते ओळखायचं असतं. आजपासून आपण या प्रश्नाच्या प्रकाराच्या सरावाला सुरुवात करणार आहोत. चुकाऊ म्हणजे वापरणे, काता म्हणजे एखादी गोष्ट करण्याची पद्धत, जसं चुकाई काता म्हणजे वापरण्याची पद्धत, आणि मेईशी म्हणजे नाम. कोतोबानो चुकाई काता शब्द वापरण्याची पद्धत, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला नाम म्हणजे मेईशी घेणार आहोत.